हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर नवीन दिवसाची नवीन आणि छानशी सुरुवात झाली. तर मशीन सर्व्हिसिंगला दिली होती, कारण खूप स्लो चालत होती ही वाली जी माझी ऑटोमॅटिक मशीन आहे ना ती. तर ती आत्ताच आलेली आहे. सर्व्हिसिंगला देताना त्यांनी 350 सांगितले होते आणि आत्ता त्यांनी सांगितलं की स्प्रिंग गेली होती तर 450 घेतलेत. पैशाचं काय नाही, पैसे घेऊ द्या, कारण सर्व्हिसिंगला पैसे जातातच. पण आता आपण बघूया की नेमकी मशीन चालू झाली का, कारण मागच्या वेळी त्या काकांनी मला दिली होती करून, तर अजिबातच त्याच्यामध्ये मला फरक जाणवला नव्हता. ह्यावेळेस तरी काय आहे का बघूया, कारण ह्यावेळेस पूर्ण जाम झाली, अगदी चालतच नव्हती, फक्त बुंग बुंग करायची इतकी ती जाम झाली होती. तिला सर्व्हिसिंगची अतोनात गरज होती, कारण आता 3.5 वर्ष होत आली. 2022ला मी घेतली होती मशीन, त्याच्यामुळे आता इतक्या दिवस आणि मी तिला जास्त ऑइलिंगही करत नाही, त्याच्यामुळे मला वाटतंय लवकर प्रॉब्लेम आला. आता आजपासून मी डेली तिला ऑइलिंग करेल. हिला तर मी डेलीच करते, पण तिला एवढी करत नव्हते आधी आधी, कारण जास्त काम नसायचं तर मी टाळाटाळ करायची, 10 दिवसातनं 8 दिवसातनं करायची. आता हिला जास्त काम असतं तर हिला रोजच करते. तर चला वेळ न घालवता आता मी पटपट बघते की ती खरंच चालू होते का नाही किंवा कशी चालते तेही तुम्हाला दाखवते. तर आताच मी बघितलं, मशीन तर स्लोच आहे, म्हणजे आधीच स्पीड होतं तशी चालू झाली, पण आता बंद नको पडायला. आणि शिलाईसुद्धा बघा खूप छान आलेली आहे. पैशाच्या मानाने मला वाटतं ह्यावेळेस जरा बरी सर्व्हिसिंग झालेली आहे. तर आता खरं तर मी असं काय होतं ना, ओव्हरलॉक त्याच्यावरती करते ना, ओव्हरलॉकचा धागा आहे ना तो मोठा आहे, त्याच्यामुळे मला वाटतं ती मशीन ना जाम झाली होती. तर आता मी त्याच्यावरती ओव्हरलॉक करणार नाही आहे, कारण जास्त ओव्हरलॉक मी देणारच नाही. तसंही कुणी जास्त पैसे देत नाही, कमीच पैसे देतात. आणि जर धागेदोरे निघत असतील तरच मग मी ह्याच्यावरती ओव्हरलॉक देईन. आणि लहान मुलींच्या ना कंपल्सरी देतेच, मग ते कसं पण असू दे कपडा देतेच, कारण मोठ्यांना एवढं नसलं तर चालतं ओव्हरलॉक, पण लहान लहानला पाहिजेच. तर आता चाललो आहे की ओव्हरलॉकची मशीनच घ्यायची, पण सेविंगच राहत नाही आहे. सेविंग राहिलं तर मशीन घ्यायला येईल. तर बघू आता घेणारच आहे. आता एवढ्या महिन्याभरात तर मी ओव्हरलॉकची मशीनच घेणार आहे, कारण ही छोटी मशीन आहे, याच्यावरती पिको फॉल ओव्हरलॉक सगळं होतं, पण ओव्हरलॉकचा धागा जरा जाडा असतो. ती मशीन साधी आहे, छोटी आहे, तिला जाडा धागा थोडासा सहन होत नाही. तर चला आता पटकन बाकी चारून घेते, स्वयंपाक करायचा आहे आणि त्याच्यानंतर आता हे दोघंजण येतील स्कूलमधून. तर चला आता मी लागले स्वयंपाकाला. भाजी वगैरे झालेली होती, गवारीची शेंग केली. तर ही कढई आणली, कढई थोडीशी जाड आहे, पण बघा लगेच करपलं. झालं असं की रुद्र आला ना की त्याला वॉशरूमला जायचं असतं आणि मग माझं व्हायच्या आधीच तो आला होता.
2-3 चपात्या लाटल्यानंतर तो आला आणि त्याला सगळ्यात पहिलं वॉशरूमला जायचं होतं, तर त्याला तिकडे कपडे वगैरे चेंज करत बसली तोपर्यंत भाजी थोडी कढईला लागली. नाहीतर मग कढई चांगली आहे. आणि स्टीलच्या भांड्यांचं कसं असतं, एकदा का ते करपलं ना तर ते करपलेलं डाग लवकर निघत नाही स्टीलच्या भांड्याचं. पण मला जास्त अशी जाड नाही वाटत ही कढई, थोडी हलकीच वाटते, कारण लगेच तापती. का स्टीलची भांडीच अशी असतात काय माहीत, म्हणजे माझ्याकडे नाही आहेत म्हणून तुम्हाला माहीत असेल तर सांगा की लगेच तापतात का स्टीलची भांडी, कारण ॲल्युमिनियमची कढई तापायला पण थोडा वेळ लागतो, पण ही लय लवकर तापते अशी. तुम्ही ना एक गोष्ट नोटीस केली असेल की मी घरातलं सगळं दाखवते, पण जास्त करून किचन दाखवतच नाही जास्त स्वयंपाक वगैरे करताना. त्याचं कारण असं की किचन आणि माझा एवढा संबंध नाही आहे, म्हणजे मला नाही आवडत स्वयंपाक करायला. असं नवीन रुद्रासाठी काय ट्राय करायचं असेल तर ती मी शूट करते, कारण ते मला आवडतं नवीन नवीन काहीतरी बनवायला किंवा किचनची साफसफाई करायलाही आवडते. पण मला स्वयंपाक करायलाच आवडत नाही, म्हणजे रोज तेच चपाती करा, रोज तेच भाजी करा, इतका कंटाळा येतो ना, नको वाटतं. आणि त्याच्यामुळेच माझं एवढं काही चांगलं रिलेशन नाही आहे किचनसोबत. नाहीतर मग बरेच जण फक्त किचन किचनच सारखं दाखवतात, मी नाही एवढं दाखवत, कारण मला आवडतच नाही स्वयंपाक कराय. लग्नाच्या आधी तर मी करायचीच नाही, तुमचं तुम्ही तिकडं करा म्हणायची, मला काहीच सांगू नका. पण आता काय, लग्न झालं आहे, मुलगा आहे, त्याच्यामुळे आता ऑप्शन नाही आहे, करावं तर लागणारच आहे. आणि रुद्र आमचा कोणत्या गोष्ट कुठं ठेवेल ना काही सांगता येणार नाही. इथं मला कैची सापडत नव्हती, तेल संपलं होतं तर कैची सापडत नव्हती, त्यानं कुठे टाकली होती. शेवटी दातानेच मी तोडलं ते पॉकेट. म्हटलं आता उशीर झालेला होता, ते दोघं पण वाट बघत होते की कधी एकदा तिचं जेवण होतंय आणि कधी जेवतो, कारण भूक लागलेली असते, रोजच 1 वाजते जेवायला. आता इथं चपाती बघा, शेवटची चपाती आहे, भाजती तोपर्यंत मी बाकीचा पसारा पटपट आवरत असते, त्याच्यामुळे मग माझं किचनही क्लीन राहतं, म्हणजे बऱ्यापैकी मी ठेवते माझ्या ह्याच्याप्रमाणे, जसं माझं काम आहे ना तसं मग मी करत करत असे चपाती भाजते तोपर्यंत भरण्या उचलून ठेवा, ही सगळी कामं करा. भांड्याला जरी आता मावशी लावल्या असल्या ना तरी बाकीचं आपल्यालाच आवरावं लागतं, त्यांना फक्त आपण भांडी गोळा करून द्यायची, म्हणजे ते तिथंच पडलं, फक्त घासायची नाही एवढंच, बाकी किचन तर आपल्यालाच आवरावं लागणार आहे. तरी मी त्यांना सांगितलं, त्या म्हणत होत्या की आम्ही फक्त भांडी घासतो, पण म्हटलं असं कसं, भांडी घासल्यानंतर किचनची स्लाईड वगैरे ते पुसावीच लागणार, जास्त राहिलं पण शिगडी तरी कमीत कमी. तर त्या म्हटल्या ठीक आहे तुम्ही जास्तच कामात असता तर मी देईल म्हटल्या त्या शिगडी वगैरे पुसून. पण काल त्यांनी एवढी काशी मला काय आवडलं नाही बरं का, भांडी छान धुतली होती पण शिगडी आणि जो किचन ओटा आहे ना तो मला इतका नाही आवडला. तर मी त्यांना थोडंसं सांगितलं की तुम्ही जेवढा पण साबण वापरायचा आहे तेवढा साबण वापरा, पण जास्त थोडंसं असे डाग वगैरे राहून देऊ नका, थोडं कसं चिकट वगैरे राहतं ना त्याच्यामुळे. बाकी त्यांनी भांडी वगैरे एकदमच छान धुतली होती. चहाचं पातेलं माझं मोस्टली काळं असतं, तर ते सुद्धा त्यांनी घासून वगैरे एकदम स्वच्छ केलं होतं. तर चला आता बाकीचं मी पटपट आवरते, ते दोघं तिकडं जेवायला सुद्धा बसले. तर हे असं असतं माझं काम, मी टंगळमंगळ करत बसत नाही, आपलं पटपट पटपट आपलं काम उरकून घ्यायचं. तर चला आता आम्ही जेवतो, कारण भूक लागलेली होती मला, तसं जास्त खावंसंच नाही वाटत आहे, 2-3 दिवस झालं, पण जेवावं तर लागणार आहे, जेवल्याशिवाय काम कसं करायचं.
तर आताच बाकीचं सगळं आवरलं आणि कालचा व्हिडिओ मी जो टाकला होता त्याच्यामध्ये तुम्ही म्हणजे माझा आवाज अजूनही तसाच आहे, कफही तसेच आहेत, तुम्हाला दिसतच असेल चेहऱ्यावरून. तर मला त्या व्हिडिओच्या खाली भरपूर कमेंट आल्या की दृष्ट लागली असेल, दृष्ट काढून घे. आणि एका म्हणजे ताई म्हणता येणारच नाही, काकू आहेत माझ्या आईच्या वयाचे, त्यांनी मला पर्सनली DM केला की काजल, काय होतं आपण ज्यावेळेस काही काम करत असेल आपली भरभराट होते त्यावेळेस आजूबाजूचे म्हणा किंवा व्हिडिओ बघणारे म्हणा असे विचार करतात की बाई हिला किती ऑर्डर येतात, ही किती काम करते, हिला ताकद इतकी येते कुठून एवढं काम करायला, सारखी कामच करत असते. तर असं ज्यावेळेस समोरचं बोलतात त्यावेळेस आपल्याला नजर लागते आणि त्यामुळे आजारी पडतो. तो आत्ता आहेच, त्याच्यापेक्षाही तू अजून जास्त आजारी होऊ शकतेस, तुझी अजून जास्त तब्येत खराब होऊ शकते, असं त्यांचा मला पर्सनली DM आला. आणि त्यांनी तिथं मला सांगितलं की अशी काळजी घे, तशी नजर काढ, मिठाच्या पाण्याने आंघोळ कर वगैरे असं बरंच काही काही त्यांनी सांगितलं. लिटरली अक्षरशः मला ना रडायला यायला लागलं. म्हणजे कमेंट त्यांचं ते मेसेज वाचून फक्त असं वाटलं की खरंच मला इतकं प्रेमाची आसुसलेली आहे, भुकेली म्हणतात ना तसं, की कोणीच प्रेमाने बोलत नाही, कुणीच म्हणजे कुणीच नाही. असं तुमचं सगळ्यांचं माझ्यावरती प्रेम तर आहेच. अजून एक मागच एक कमेंट आली होती, त्यावेळेससुद्धा मला डोळे भरून आले होते कमेंट वाचून की म्हणजे इतकं प्रेम करता तुम्ही रिअल आयुष्यामध्ये, तुम्ही सबस्क्रायबर्स फॅमिली माझ्यावर इतकं प्रेम करता, म्हणजे इतकं छान वाटलं मला त्यांचं ते बोलणं. आणि आईच्या नात्याने त्यांनी मला सगळं सांगितलं. त्या बोलल्या की मी तुझी आई आहे असंच समज, आईच्या नात्याने तुला सांगते. तर मला माहीत नाही दृष्ट लागते का नाही वगैरे, कारण मी रुद्राची एवढी जास्त दृष्ट लागत नाही, पण आता इतकं पहिल्यापासून चालत आलं आहे म्हणजे खरंही असू शकतं. माझ्या लग्नातलाच एक किस्सा तुम्हाला सांगते. माझं लग्न झाल्यानंतर आपण 5 परतावणीला माघारी जातो ना, त्यावेळेस मी माघारी गेल्यानंतर गेल्याला गेल्याच मला लगेचच असं उलट्या आणि पोटात दुखायला लागलं. मग दवाखान्यात पण नेलं पण फरक नाही पडला. मग बऱ्याच जण म्हटले तिकडं आमचं घर कसं थोडं साईडला असं तळ्याच्या काठी आहे ना, तर तिथे काही असू शकतं, नजर लागू शकते वगैरे. मग माझ्या सासूबाईंनी सांगितलं दृष्ट काढा, आणि माझ्या आईनं ते तेवढं केलं, माझं सगळं राहिलं, लगेचच राहिलं गोळ्याचा वगैरे असर पडायच्या आधीच. तेव्हा मला थोडंसं याच्यावरती भरोसा झाला की बाबा असं पण काही असू शकतं. त्यानंतर मी रुद्राची वगैरे काढते. आता मी सुद्धा एक आई आहे, माहीत नाही फरक पडतो का नाही, पण आपली श्रद्धा असते की आहे. पण आता माझी कोण काढायचं दृष्ट हाताने, हा स्वतःच्या हाताने थोडी ना काढू शकतो आपण दृष्ट, स्वतःची स्वतः नाही काढता येणार. त्यांनी जे सांगितलं मिठाच्या पाण्याने आंघोळ करा, ते आता मी उद्या सकाळी करेन, बघू काय फरक पडतो का नाही ते. आणि खूप छान वाटलं म्हणजे तुमच्या कमेंट इतकं भारी, इतकं भारी वाटलं की खरंच, कारण घरातले सुद्धा असतात ना, फक्त हक्क गाजवतात, नाहीतर मग आपण जे काम करतो ते बोलतात की नाही हिचं हे कामच आहे, लय केलंच पाहिजे असंही बोलतात. पण काही कमीच असतात की बाई तू हे काम करतेस तर मी झाडू वगैरे मारू लागतो किंवा पोछा मारू लागतो. त्या असं ज्यावेळेस समोरचा म्हणतो ना त्यावेळेस आपल्याला वाटतं ह्याचं खरंच माझ्यावरती किती प्रेम आहे आणि मला किती सपोर्ट आहे वगैरे. आणि त्यावेळेस खरं आपल्याला वाटतं की तिथं खरी गरज असते आपल्याला प्रेमाची, बाकी कोणत्याही गोष्टीत नाही. समोरच्याने आपल्याला किती हेल्प केली ह्यामध्ये म्हणजे प्रेम दिसून येतं की बाई आता तू हे करते तर थांब मी तुझ्यासाठी चहा करतो वगैरे. असं नाही की रुद्राचे पप्पा करत नाही, कारण त्यांचाही जॉब असतो, ड्युटी असते, त्याच्यामुळे करतात ते पण. पण त्यांना घरातलं काम करायचं खूप जास्त कंटाळा आहे. चहा वगैरे कधीतरी बनवतात, पण बाकीची कामं साधं हातरुणाची घडी घालायचं सुद्धा त्यांना खूप कंटाळा आहे, त्यामुळे करत नाही एवढं जास्त. पण ज्यावेळेस असं कोणी बोलतं की <laughs> म्हणजे इतकं प्रेमाने बोलतं त्यावेळेस असं मन एकदम असं भरून येतं. आणि तसंच माझं झालं काल. खरं तर खूप छान वाटलं मला. असं कमेंट तर भरपूर आल्या, पण त्यांनी पर्सनली मला मेसेज केला आणि पर्सनली तसं सांगितलं, त्यासाठी तुमचे खूप खूप म्हणजे thank you. खरं तर thank you नाही बोलायला पाहिजे, असं प्रेमाने कोणी बोलतं ना तर त्यांना असं आभार वगैरे मानायचे नसतात, पण ठीक आहे. तर चला, तर मला अजून एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे. तर आपल्याच एक सबस्क्रायबर ताई आहेत आणि माझ्यानंतर माझा बिझनेस बघून त्यांनीसुद्धा साड्यांचा बिझनेस चालू केला आहे. पण त्यांच्या घर असं गावात आहे, खेड्यात, तर एवढे तिथं कस्टमर नाही आहेत. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की काजल तुम्हाला काहीतरी मदत कर. आता मी जे ड्रेस शिवते तशा साड्या जर त्यांच्याकडे असताना मी डायरेक्ट त्यांच्याकडूनच मागवल्या असत्या, पण आता त्यांच्याकडे न्यू न्यू ट्रेंडिंगच्या आहेत ज्या की आपल्याला परवडत नाही. ड्रेससाठी म्हटलं की कसं होतं ना, आपण कधीतरी नेसण्यासाठी घेऊ शकतो थोडीशी महागडी. त्यांच्याकडे जे आहेत ना ते 1000 रुपयाच्या खालच्याच आहेत. एकदम ट्रेंडिंगची साडी आहे ना ती सुद्धा तुम्हाला बाकीकडे 1500 2000 असेल ना तरी त्यांच्याकडे कमीलाच 900ला 1000लाच भेटणार आहे. आणि डेली यूजच्या तर अगदी 250 रुपयेपासून सुरुवात आहे. पार्टीवेअरसुद्धा अगदी 400-500पासून सुरुवात आहे. त्याच्यामुळे त्यांच्याकडून तुम्ही नक्की साडी घ्या. तो त्यांचा नंबर देते स्क्रीनवरती आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही. तर त्यांनी मी सुद्धा त्यांच्याकडून म्हटलं, त्यांनी एवढं बोलल्या तर मी म्हटलं मी चला मी सुरुवात माझ्यापासून करूया, मीच पहिल्यांदा तुमची साडी घेते. तर मी 2 घेतलेल्या आहेत आणि बघूयात आता ते कशा आहेत, आलेले आहेत. तरी सगळ्यात पहिली, कारण खूप ट्रेंडिंगमध्ये आहे, खूप जास्त ट्रेंडला आहे. आता बघा सगळे तुम्ही रील बघत असाल, शॉर्ट बघत असाल, सगळ्यांच्या अंगावरती हीच साडी आहे, खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. तर म्हटलं चला मीही घेते. तसंही आता मी माझ्या दिराचं वगैरे लग्न पण येतं आहे, तर म्हटलं तेव्हा तरी घ्यावीच लागणार आहे ना, हळदीला म्हणा मेहंदीला म्हणा, त्यावेळेस लागेल, मग आताच घेऊन घेतली. हे बघा किती छान पूर्ण ह्या जे पदर आहे ना त्याच्यावरची अशी खड्याची डिझाईन आहे आणि आतल्या साईडनी सुद्धा साडी अशी आहे आणि बाहेरच्या साईडनी हे बघा अशी आहे. आणि किंमत खूप जास्त कमी आहे, सगळ्यांना परवडेल अशीच आहे किंमत. हे बघा तुम्हाला पूर्ण ओपन करून दाखवते.
हे बघा, आणि हा याचा इकडचा आहे ना तो ब्लाऊज पीस आहे. तर ब्लाऊज पीस सुद्धा किती छान आहे बघा. हे पूर्ण इकडचं आहे ना ती काठाला येईल हाताला आणि हा असा ब्लाऊज पीस, खूप मोठा असा ब्लाऊज पीस सुद्धा आहे. तर खूप कमी किमतीत आहे त्यांच्याकडे साड्या, त्यामुळे तुम्ही त्यांच्याकडून एक साडी तर नक्की घ्या, कारण जेणेकरून त्यांना सक्सेस मिळेल. नाही तर त्यांनी आता सुरू केला आहे, परत त्यांना बंद करावा लागेल, पण जो माल मागवला आहे तो तरी त्यांचा संपावा एवढी तर आपण त्यांना मदत करू शकतो. तर चला आता आपण दुसरी ओपन करून बघूया. तर ही सुद्धा न्यू ट्रेंडिंगमध्ये असणारीच आहे. हे बघा अशी आहे, थोडंसं मऊ सूत आहे हिचं. हे बघा मऊ सूत आहे, डेली यूज ही करू शकतो आणि बाहेर कुठे जायचं असेल तर तेव्हाही वापरू शकतो. ह्याला सुद्धा अशी बॉर्डर आहे खालच्या साईडनी वरच्या साईडनी. आणि त्यानंतर हा आहे याचा ब्लाऊज पीस. किती सुंदर असा ब्लाऊज पीस आहे की दुसऱ्या कोणत्याही साडीवरती मॅच होईल इतका हा भारी ब्लाऊज पीस आहे. कपडा पण तुम्ही बघा, ब्लाऊजचा क्वालिटी ज्यावेळेस हे मॅच होईल ना एकमेकावरती त्यावेळेस खूप जास्त छान दिसणार आहे. आणि मी सुद्धा हा ब्लाऊज पीस म्हणजे ब्लाऊज शिवणार आहे, कारण त्यांच्याकडून मी ही साडी माझ्यासाठीच घेतलेली आहे. मग मी ब्लाऊज वगैरे शिवेन आणि त्यानंतर मग थोडे गावाला वगैरे मायावहिनी आणि मी दोघी आम्ही सेम आहोत, तर त्यांच्यासाठी म्हटलं ही वाली देऊया आपण गावाकडे त्यांना. पण आता कलर बघू त्यांना कसं होतंय, कारण खूप छान आहे. धुतल्यानंतर सुद्धा हिचा मळली तरी पण निघणार आहे, इतका असं मऊ असं सूत आहे बघा हिचं. हे बघा, आणि पदराला असे दोन गोंडे आहेत दोन्ही साईडनी, छान आहे. आणि हिची किंमत तर खूपच कमी आहे, त्यामुळे तुम्ही नक्की बघा. आणि त्यांच्याकडे ना काय म्हणतात खण साडीसुद्धा आहे बघा, खण साडीसुद्धा आहे. ही त्यांची स्वतःची साडी आहे, पण त्यांच्याकडे खणाची आहे का बहुतेक असावी त्यांच्याकडे. ही त्यांची आहे बघा, फॉल वगैरे लागलेला आहे. त्यांना ड्रेस शिवायचा आहे माझ्याकडून ह्या साडीचा, तर ही त्यांनी ड्रेस शिवण्यासाठी मागवली आहे. मी विचारलं होतं त्यांना खणाची आहे का, पण आता माझ्या लक्षात नाही. थोडीशी वेगळा हा खण आहे. तर तुम्हाला पाहिजे असेल ना, न्यू ट्रेंडमध्ये आहे बघा एक आता पार्टी वेअर जी की 1000-1200ला भेटते, तर ती सुद्धा त्यांच्याकडे 700-800ला आहे. तर तुम्ही त्यांच्याकडून नक्की साडी घ्या, जेणेकरून त्यांचा बिझनेससुद्धा थोडंसं पुढे जाईल. कारण आपणच गृहिणींना मदत केली तर आपल्यातली अजून एक गृहिणी पुढे जाऊ शकते असं मला तरी वाटतंय. त्यामुळे तुम्ही तुमच्या हिशोबाने बघा, मी सांगते म्हणून घेऊ नका. तुमचं मन वाटत असेल, तुम्हाला किंमत बरोबर वाटली तर घ्या. असं कोणाचं हे नाही की फोर्स नाही की तुम्ही घ्या. तुम्ही आजूबाजूला चेक करायची किंमत किती आहे, नंतर त्यांच्याकडून घ्या, तुम्हाला स्वस्त वाटलं तर. आणि हा आजचा व्हिडिओ यासोबत मी इथंच थांबवते. तर कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा, कारण उद्याचा व्हिडिओ खूप जास्त वाट बघणार आहे की तुम्ही की माझं बिझनेसमधून इन्कम किती झाले पूर्ण महिन्याची. तर महिना झालेला आहे त्याच्यामुळे मी सांगणार आहे. तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून उद्याचा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी बघायला भेटेल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.